अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज देव तुला भेटायला आले आहेत. देवांचे अस्तित्व नाकारू नकोस. आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐक. चोवीस तासांच्या आत तुझ्या आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, नेहमी लक्षात ठेव, कोणताही माणूस हा त्याच्या जन्माने नाही तर कर्माने महान होतो. फळाची अपेक्षा न ठेवता काम करणे म्हणजे कर्म आणि ईश्वरचरणी समर्पित होतो तोच खरा धर्म. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. शांत राहण्यापेक्षा दुसरं मोठं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी मोठी शिक्षा नाही. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठमोठी संकट आली आहेत, पण बाळा, आजपर्यंत संकट तुझ्याजवळ येऊ शकली नाहीत. आणि बाळा, संकट तुझ्यापासून पावलाच्या अंतरावर असली आणि जर आमचा हात तुझ्या डोक्यावर असला तर घाबरतोस कशाला? अरे, ते संकट तुझं काहीही वाकडं करू शकणार नाही. बाळा, माणसाच्या इच्छा या कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. अगदी बेलगाम घोड्याप्रमाणे त्या असतात. नेहमी लक्षात ठेव, प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठतात. स्वतःमध्ये रमणारी माणसंच स्वच्छंदी आयुष्य जगू शकतात. शून्यातून सुरुवात केलेल्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात शून्य होण्याची कधीच भीती वाटत नसते, कारण त्याने केलेले प्रामाणिक प्रयत्न असतात. आणि चुकीच्या कामातून उभा केलेला डोंगर कोसळायला वेळ लागत नाही, त्यासाठी काही क्षणच पुरेसे असतात. वाईट दिवस, वाईट वेळ चालू असली तरी मात्र तू चुकूनही चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस, कारण चुकीच्या मार्गातून मिळणारे फळ हे देखील चुकीचेच असते. विश्वास ठेव, दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात, फक्त सहनशक्ती ठेवावी लागते. आजची परिस्थिती उद्या राहणार नाही. दिवस उगवला की तो मावळणारच, तसेच दुःखाच्या मागून सुख हे येणारच. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव आणि कर्म चांगले करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, कोणत्याही कार्यात अडथळा आल्यास लगेच भिवून जाऊ नकोस, कारण जो सत्कर्म करतो त्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा.
स्वामी म्हणतात, बाळा, पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो आणि तो हातावर पडला तर तो चमकतो. शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तोच असतो, फक्त फरक असतो तो सोबतीचा. म्हणून संगत नेहमी चांगल्या लोकांशी करा, आदर्श नेहमी चांगल्या लोकांचा ठेवा, तरच भविष्यात तुम्ही यशस्वी व्हाल. बाळा, तुला असे वाटत असेल की तू सत्कर्म करतोस, इतर लोकांशी चांगले वागतोस, तरीही तुझ्यासोबत चांगले घडत नाही. वैतागून तू तुझा चांगुलपणा, माणुसकी सोडू इच्छितोस, तर बाळा, जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा, तुमची माणुसकी सोडू नका. कारण चुलीतून निघणारा धूर हा एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसतं. बाळा, कधी कधी आयुष्यात एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून रडत बसू नकोस, कारण स्वामी तीच गोष्ट आपल्याला देतात जी तुमच्यासाठी योग्य आहे, ती नाही जी आपल्याला योग्य वाटते. निर्णय माणसाचेच चुकतात, देवांचे नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या bhaktimarg ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हो स्वामी आई, मी तुझा लाडका भक्त आहे असे टाईप करा, कारण महाराजांची कोणतीच केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. त्याचे फळ आपल्याला स्वामी महाराज नक्कीच देतात. श्री स्वामी समर्थ.